नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग सरळ सेवा भरती 2023 निकालाबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 निकालाबाबत त्यांनी अपडेट दिलेला आहे. तुमचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे 4 जून नंतर जाहीर केला जाईल. त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण 324 पदांच्या भरतीकरिता दिनांक 26, 27 व 28 फेब्रुवारी 2024 रोजी व उच्चस्तर लिपिकच्या एकूण 21 पदांच्या भरतीकरिता दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी परीक्षा घेण्यात आली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या कारणास्तव संपूर्ण राज्यात दिनांक 4 जून 2024 पर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. सबब प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच दिनांक 4 जून 2024 नंतर घोषित केला जाईल. याची सर्व परीक्षार्थींनी कृपया नोंद घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा निकाल 4 जून नंतर जाहीर केला जाईल. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून हे अपडेट आलेलं आहे. आणि जिल्हा परिषद अमरावती विभागाचा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.